मैत्रिणींनो, कशा आहात? खूप दिवस झाले व्हिडिओ केला नाही, तर म्हटलं आज एकादशी निमित्त तुम्हाला काहीतरी ऐकावं. तर आज आहे ना एकादशीचे जात्यावरचे गाणे तुम्हाला म्हणून दाखवते. अशी बाई तू तर ये ग माझ्या आळी, भाऊ माझे व्रत करी कापूर तुळशीला जाळी. एकादशी बाई पंधरा दिवसाची पाहुनी, माझ्या गवसरीला दिल बिऱ्हाड लावूनी. एकादशी बाई तू तर ये ग माझ्या वाड्या, कापोराच्या वड्या घालीन तुला पाय गड्या. एकादशी बाई पंधरा दिवसाची पाहुनी, माझ्या गमळ्या मंदी राजगिऱ्याची लावणी. एकादशी बाई पंधरा दिवसाला तुझा ठेपा, माझ्या गमळ्या मंदी राजगिऱ्याचा गवाफा. अगसडा सारवण होत गाईच्या सेनानी, पंधरा दिवसाची एकादशी मला पाहुनी नेमानी. सडा सारवण शेजी म्हणे आज काही, पंधरवाडी एकादशी मला पाहुनी आली बाई. सडा सारवण चौका घेते चुली पाशी, विनय बाळा माझ्या आज आहे एकादशी. एकादशी बाई तू तर ये ग माझ्या वाड्या, हाती बुक्क्याच्या पुड्या घालीन तुला पाय घड्या. पंढरपुरात तुळशी आल्यात हुरड्याला, सावळा पांडुरंग तिथं वाजित भोरड्याला. पंढरपुरात तुळशीला तुळशी आल्यात हुरड्याला, सावळा पांडुरंग तिथं वाजित भोरड्याला. या ग तुळशी बाईला कशाचे माय बाप, बरसला मेघ राजा धरणी उगवल रोप. तुळसबाई बोल कशाच माझ जीन, मधी आभाळ जामीन तिथं लागत लगीन. अशी बाई पंधरा दिवसाची पाहुनी, पंधरा दिवसाची पाहुनी विठुरायाची मेहुनी. एकादशी बाई तुला तुझा लाग लाग छंद, सावळा पांडुरंग लावितो केसरी गंध. स्वर्गाचा देव पाप पुण्याचा घेतो राशी, जन्माला येऊनी किती केल्या एकादशी. एकादश केली नाही वाया गेली, पुढल्या जन्मा पहा सोडवण केली.
शिवाची शिवरात्री, विष्णूची एकादशी, कानडी रुक्माबाई सारे व्रत चालवीसी. एकादशी बाई माझ्या काय कामायेसी, स्वर्गाच्या वाट माझी माय बहीण गहोशी. आषाढी कार्तिकी करा एकादशी दोन्ही, चैत्र महिन्यात मारुतीला घाला पाणी. बिना आई बापाची गणार जन्मली बाई कशी, ब्रह्मा ग विष्णूने नाव ठेवले एकादशी. एकादशी बाई तुला धरुणी काय होत, मरणाच्या वेळी यम पुढं आलं माग जात. आली आली एकादशी उभ्या गल्लीन कागजाशी, अशी गोपाळपुरात वाडा जनीचा विचारसी. आली ग एकादशी बसली जनीच्या दाराजवळ, केळीच्या पानावर दोघी करीती फराळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.